शेतकरी मित्रांनो नमस्कार. मी Gaurav Taywade, Kisan Consultancy and Soil Testing Private Limited, Morshi. बघा, झाडात मृग बहार तानामध्ये आहे आणि झाडाची जर क्वालिटी बघितली किंवा झाडाची जर काळोखी बघितली तर बघू शकता. आणि फक्त पावसाचीच कमतरता आहे, पाऊस कमी प्रमाणात होत आहे. फुल स्टोरेजमध्ये बाग आहे. पाणी आज दिसतंय बघा, आभाळ दिसतंय, पण पाणी कसं पडणार ह्याच्यावर माहिती पडते. तर तानामध्ये पण बाग आपली अशीच असायला पाहिजे, स्टोरेज फुल असायला पाहिजे, जेणेकरून जसं वरचं पाणी आणि खत नियोजन व्यवस्थित असलं किंवा कार्बन नायट्रोजन मेंटेन झालं तर आपली बाग चांगल्या प्रकारे निघणार. बघा, तुम्हाला आता एक झाडाचं पान किती ट्रेसमध्ये आहे आणि बागामध्ये कार्बन नायट्रोजन मेंटेन कसं झालं आहे ते तुम्हाला एक मोडून दाखवतो. एक पान घेतो आहे झाडाचं, हे बघा, आवाज येईल याचा तुम्हाला. तर अशाच प्रकारची बाग बघा, पूर्ण बाग एक सारखी बाग आहे, म्हणजे कुठे जरी बघितलं तरी बागेचा जो रंग आहे तो व्यवस्थित आहे. तर तानामध्ये पण आपण एकदम भरपूर ताण देतो आणि तानात भरपूर ताण दिल्यावर पण बाग फुटत नाही. झाडामध्ये CN ratio maintain असणं गरजेचं आहे, कार्बन नायट्रोजन मेंटेन असणं गरजेचं आहे, त्याच्यासाठी न्यूट्रिशन मेंटेन करणं गरजेचं आहे. जमीन बघा, काळीची जमीन आहे पूर्ण आणि याच्यामध्ये तणनाशक पण घेतलेलं आहे आपण. तर पाण्याची वाट आहे, पाऊस आल्यानंतर नक्कीच हा बाग चांगल्या प्रकारे फुटणार. तर अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरिता आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.